वैष्णवीच्या आत्महत्येने हादरलेला महाराष्ट्र आणि दिघे साहेब असते तर या प्रश्नाची धार. पुणे सध्या एका नावाभोवतीच्या दुःखात बुडाले आहे. वैष्णवी हगवणे या नावासोबत एक भयानक सत्य समोर आले आहे, ज्यामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. वैष्णवीने केलेले टोकाचे पाऊल, तिची आत्महत्या याने केवळ तिचे कसपटे कुटुंबच नाही, तर संपूर्ण समाज हादरला आहे. वैष्णवीला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचा आरोप असलेल्या हगवणे कुटुंबावरही कठोर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे. दुःखाचा डोंगर आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट. वैष्णवीच्या अकाली जाण्याने तिच्या आईवडिलांवर आणि कसपटे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या डोळ्यातील अश्रू आणि चेहऱ्यावरील वेदना महाराष्ट्राच्या सामूहिक वेदनेचे प्रतीक बनले आहे. लेकीच्या अशा जाण्यानं त्यांना बसलेला धक्का असह्य आहे आणि या दुःखातून बाहेर पडणे त्यांना अवघड झाले आहे. या संवेदनशील घटनेनंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी वैष्णवीच्या आईवडिलांना आणि कसपटे कुटुंबातील इतर सदस्यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट दिली. ही भेट सहानुभूती व्यक्त करण्यासाठी होती, पण प्रत्यक्षात तिचे स्वरूप वेगळेच ठरले. कुटुंबातील सदस्यांच्या तीव्र रोषाला आणि प्रश्नांना त्यांना सामोरे जावे लागले. आज दिघे साहेब असते तर या एका वाक्याने मुख्यमंत्र्यांच्या भेटीतील वातावरणच बदलून गेले. हा प्रश्न केवळ एक वाक्य नव्हते, तर तो शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या कार्यपद्धतीची आठवण करून देणारा आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अशा घटनांवर तात्काळ व अधिक कठोर कारवाई झाली असती असा अप्रत्यक्षपणे सूर होता. कल्पना करा, जर आज आनंद दिघे असते तर ही परिस्थिती वेगळी असती का? दिघे साहेबांचा दरारा, त्यांची न्याय करण्याची पद्धत, त्यांची लोकांच्या भावनांशी असलेली नाळ, हे सर्व त्यांच्या कार्यपद्धतीचे अविभाज्य भाग होते. ठाण्यातून समोर येणाऱ्या अनेक कथांमध्ये दिघे साहेबांनी अन्यायग्रस्तांना तात्काळ न्याय मिळवून दिल्याचा उल्लेख असतो. त्यांची न्याय देण्याची पद्धत वेगळी होती. कायदेशीर प्रक्रियेचा आदर करतानाच समाजातील अन्यायावर तात्काळ आणि कठोरपणे प्रहार करणे हे त्यांचे वैशिष्ट्य होते. ज्या क्षणी वैष्णवीसारख्या मुलीवर अन्याय झाला असता आणि तिने टोकाचे पाऊल उचलले असते, त्या क्षणी दिघे साहेबांनी केवळ भेट देऊन शांत बसले नसते. त्यांच्याबद्दल बोलले जाते की ते थेट घटनास्थळी पोहोचले असते, पीडित कुटुंबाला धीर दिला असता आणि त्याचवेळी अन्यायाला जबाबदार असलेल्यांनाही त्यांची जागा दाखवून दिली असती. त्यांची भूमिका केवळ सांत्वनाची नसती, तर न्यायाची स्थापना करण्याची आणि अन्यायाविरुद्ध ठोस पाऊल उचलण्याची असते. समाजातील भीती आणि असंतोष तात्काळ शांत करण्यासाठी ते स्वतः पुढाकार घेत. कसपटे कुटुंबाचा दिघेसाहेब असते तर हा प्रश्न केवळ एकनाथ शिंदे यांना उद्देशून नव्हता, तर तो प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर कायद्याच्या अंमलबजावणीवर आणि समाजाला तात्काळ न्याय मिळवून देण्याच्या क्षमतेवर केलेला एक गंभीर हल्ला होता. त्यांच्या या प्रश्नातून न्यायासाठीची तगमग आणि दिघे साहेबांच्या कार्यपद्धतीची आठवण स्पष्टपणे जाणवत होती. वैष्णवी हगवणे प्रकरण हे केवळ एका मुलीच्या आत्महत्येपुरते मर्यादित राहिलेले नाही, तर ते समाजातील वाढत्या अन्यायाचे आणि त्याला आळा घालण्यासाठी प्रशासनाकडून आवश्यक असलेल्या कठोर उपाययोजनांचे प्रतीक बनले. कसपटे कुटुंबाने व्यक्त केलेला रोष हा केवळ त्यांच्या वैयक्तिक दुःखातून आलेला नाही, तर तो समाजातील अनेक पीडितांच्या मनात खदखदणाऱ्या अन्यायाविरुद्धच्या भावनांचं प्रतिबिंब आहे. या प्रकरणात हगवणे कुटुंबावर कायद्यानुसार कठोर कारवाई होणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून वैष्णवीला न्याय मिळेल आणि भविष्यात अशा घटनांना आळा बसेल. या घटनेतून बोध घेऊन प्रशासनाने महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अधिक प्रभावी पावले उचलणे ही काळाची गरज आहे. ही केवळ एक घटना नाही, तर समाजाला विचार करायला लावणारी आणि कृती करण्यास प्रवृत्त करणारी एक वेदनादायक हाक आहे. या घटनेनं महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजात एक नवा वाद निर्माण केला आहे. दिघे साहेब असते तर या प्रश्नाचा आवाज भविष्यात अशा घटनांवर किती परिणाम करतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.